मित्रांनो, प्रत्येकाच्या हळव्या मनाला हवा हवासा आणि आवडता असा विषय म्हणजे आपला मित्र किंवा आपली मैत्रीण. मित्रांनो, आपण ज्या वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये वयाच्या असतो तेव्हा आपले वेगवेगळे मित्रमैत्रिणी होत असतात. तर मित्रांनो, वपु काळे यांची दोस्त या पुस्तकाबद्दल या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि MarathiAnand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. सगळ्याच गोष्टी फारच आहेत, पण सगळ्यात सुंदर म्हणजे सगळ्यात शेवटची गोष्ट दोस्त. डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, आपले मित्र जरूर डोळ्यासमोर ठेवा आणि हा व्हिडिओ या पुस्तकाचा सारांश आपण जरूर करावा आणि शांतपणे विचार करावा. कथेतील पात्र आपल्या आजूबाजूलाच वावरणारी वाटतात आणि त्यातील घटना, प्रसंग, त्याचे प्रतिबिंब आपण आपल्या आयुष्यात स्वतःशीच जोडून पाहू लागतो. असं हे पुस्तक. प्रतिज्ञेचं पालन करणे हेच मोठेपणाचे लक्षण होय. दोस्त वपु काळे. तेरी मेरी यारी खड्ड्यात गेली दुनियादारी. सचिन पिळगावकर अभिनीत दुनियादारी या सिनेमातील हा डायलॉग संवाद आहे. यावरून आपल्याला आपल्या मित्रांवर किती विश्वास भरोसा असतो. जानकी बाजी लावायला आपण एका पायावर तयार व तत्पर असतो. अशा दोस्त, मित्र, सखा, यार, जिगरी याच्यासाठी आपुलकी जिव्हाळा हा असतोच. मनाच्या एखाद्या कोपऱ्यात काळोख्या अंधारात उजेडासारखी ज्यांच्याशी आपण नाते स्वतःहून जोडलेले असते अशा सर्व मित्रांना नक्कीच वाचायला पाहिजे अशी ही वपूची भेट सर्वांसाठीच आहे. मित्र म्हणजे आपण स्वतःलाच स्वतःच दिलेली सुंदर भेट आहे. मग ती जिवंत असो वा निर्जीव, माणूस असो वा प्राणी, वयाचा देखील काहीच संबंध नसतो. एखादी पुस्तक किंवा वस्तू, वास्तू असो वा आपले विचार किंवा एखादी कथा, कल्पना, काहीही चालतं. आई वडील, बहीण भाऊ, काका काकू, आत्या मावशी, मामा मामी, आजी आजोबा, तात्या अण्णा, चुलत सारखे, इकडचे तिकडचे दूरकडचे नातेवाईक हे आपल्या जन्मापासूनच आणि आपोआपच आपण स्वीकार न स्वीकारा ते मिळालेले असतात. परंतु समाजातील वर्ण, वर्ग, धर्म, जात, पंथ, प्रांत, देश, प्रदेश यांना न जुमानता, यांचा ज्येष्ठ कनिष्ठ असा भेद न ठेवता जीवश्च कंठस्थ मैत्रीचे हे नाते निभावतो. मित्र हे असे नाते आहे जे आपण स्वतः बनवलेले असते, म्हणून या नात्याला आपण वेगळे वलय देतो. मनातील वेगळा पण हक्काचा कोपरा दिलेला असतो. शाळा, गल्ली, महाविद्यालय येथे टोळक्यांचा वेगळा कट्टा असतोच. मित्र या शब्दापेक्षा मला दोस्त हा शब्द जास्त आपुलकीचा वाटतो आणि त्याहीपेक्षा हिंदी भाषेतील यार हा शब्द जास्त जिव्हाळ्याचा वाटतो.
छोड दो यार या वाक्यात काही वेगळीच खुमारी आहे. इंग्रजी भाषेतील फ्रेंड हा शब्द वेगळंच काहीतरी सांगतो. F faith, R respect, I intensity, E internal, N noble, D dedicated. प्रत्येक अक्षर मैत्रीची वीण पक्की करत नेणारी. मैत्रीचं नातं हे सर्वश्रेष्ठ नातं आणि त्यातल्या त्यात फ्रेंड या शब्दातलं अक्षर अन अक्षर प्रत्येकारी करणारी मित्रमंडळी परदेशात भेटली तर सोन्याला सुगंध आल्याप्रमाणे वाटतं. दोस्त दोस्त यामध्ये विविध प्रकारच्या माणसांच्या कथा आहेत. स्वतःच्या स्वतःच्या कुटुंबाचा स्वाभिमान जपणारी, कोत्या स्वभावाची, हट्टी बेडकासारखे विशिष्ट आखलेले जग असणारी, परिस्थितीवर मात करणारी, तिला शरण जाणारी, चाकोरीबद्ध जीवनाविरुद्ध कंटाळून बंड करणारी अशी ही माणसे आहेत. या माणसांचे स्वभाव, त्यांची सुखदुःखे, त्यांच्या समस्या, त्यांची स्वप्ने ही आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये आपल्याला नेहमीच आढळत असतात. त्यांच्या आयुष्यात घडणारे प्रसंग आपल्या आयुष्यात कधीतरी घडलेले असतात किंवा इतरांच्या आयुष्यात त्याचे प्रतिबिंब आपण बघितलेले असते आणि म्हणूनच ती माणसे आपली वाटतात. छोट्याशा कथाबीजाचे फुलवत फुलवत भावस्पर्शी कथेत रूपांतर करण्याचे वपु काळे यांचे कसब व विशिष्ट सामर्थ्य, साध्या सोप्या संवादातून जीवनाचे एखादे तत्वज्ञान सांगण्याची त्यांची विशेष हातोटी, जीवनाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन आपल्याला वेगळीच प्रकारचं बळ देतो. कथासंग्रहाला ज्या कथेचे नाव दिले आहे त्या कथेत या सर्वांचा परमोच्च बिंदू गाठलेला आहे. दोस्त वपु काळे. हा व्हिडिओ, हा पुस्तक सारांश आपल्याला कसा वाटला मित्रांनो, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. मित्र म्हणजे आपण स्वतःला स्वतःच दिलेली सुंदर भेट आहे. तर पुन्हा भेटूया अशा प्रकारच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.